ओम शांती. अकरा डिसेंबर एकोणावीसशे एक्क्याण्णव. या मुरलीचं नाव आहे सत्यताची सभ्यता हीच खरी राजेशाही. आज बापदादा आपल्या बेहद परिवाराला पाहत आहेत. पूर्ण कल्पामध्ये सगळ्यात जास्त रॉयल तुम्ही श्रेष्ठ आत्मा आहात. अनादी आत्मिक स्वरूपमध्ये पण सगळ्यात श्रेष्ठ रायल आत्मा आहात आणि आदी स्वरूप देव आत्म्यांच्या रूपातही रॉयल राज्य अधिकारी, रॉयल परिवार आहात. पूज्य रूपातही तुम्हा श्रेष्ठ आत्म्यांची रॉयल्टीने पूजा होते. धर्मात्मा वा राजनैतिक आत्म्यांची अशी पूजा होत नाही, कारण तुम्हा आत्म्यांची पवित्रतेची रॉयल्टी आहे. अशी संपूर्ण पवित्र आत्मा पूर्ण कल्पात न कोणी बनली आहे न बनणार आहे. ही पवित्रतेची विशेषता आहे. म्हणून देव आत्म्यांच्या समोर त्यांची महिमा गाताना तुम्ही म्हणता, तुम्ही संपूर्ण निर्विकारी आहात. फक्त देवात्म्यांचीच श्रेष्ठ कीर्ती म्हणजे श्रेष्ठ पवित्रतेचे कीर्तन होते. साज संगीतासहित कीर्तनाची पद्धत फक्त देवात्म्यांमध्येच आहे आणि संगमयुगात शक्ती स्वरूपचे आहे. ही संपूर्ण पवित्रतेच्या विधीची सिद्धी आहे. जसे आत्म्याचे अनादी स्वरूप सत आहे. सत म्हणजे अविनाशी आणि सत्य. जसे बापाची महिमा गातात, सत्यम शिवम सुंदरम. सत्य शिव आहे असे म्हटले जाते. रॉयल आत्म्यांची वृत्ती, दृष्टी आणि चलन सगळे सत्य असेल. काही मुलं गोष्टी बनवण्यात खूप हुशार आहेत, कारण द्वापरपासून बनवलेल्या कथा ऐकत आले. बोलताना खोट्याला खरे करून दाखवतात.
याला म्हणतात आत एक बाहेर दुसरे. रॉयल्टीची दुसरी निशाणी. बापदादा नेहमी सांगतात, सच तो बिठो नच. जे सत्य असते ते चुपचाप राहत नाही, नाचत राहते. दिवसेंदिवस त्यांची खुशी वाढत जाते. फक्त बाहेरून हर्षितमुख नाही तर मनातूनही आनंदित. अशी रॉयल आत्मा बापदादांना आणि सर्व ब्राह्मण परिवाराला अति प्यारी असते. पण सत्य आणि रॉयल प्रेमाची निशाणी आहे. जो जितका जास्त प्यारा असेल तितकाच तो न्यारा पण असेल. तो हर्षित असेल, आकर्षितही होईल, पण हदला आकर्षण करणारा नसेल. म्हणजेच अति प्यारा आणि अति न्यारा. रॉयल्टीची आणखी विशेषता आहे. ती आत्मा मध्ये कोणत्याच प्रकारचे, मग ते स्थूल असो की सूक्ष्म असो, मागण्याचे संस्कार नसतील. कारण रॉयल आत्मा नेहमी संपन्न भरपूर राहते. एक भरपूरता बाहेरची असते, स्थूल वस्तूंची, स्थूल साधनांची भरपूरता, आणि दुसरी असते मनाची भरपूरता. जो मनाने भरपूर असतो त्याच्याजवळ स्थूल वस्तू वा साधन नसले तरीही मनाने भरपूर असल्यामुळे कधीच आपल्यामध्ये कमी महसूस करणार नाही. मनाने भरपूर आत्मा नेहमी हे गीत गाईन की सगळं प्राप्त झालं. स्वच्या हदच्या प्राप्तीसाठी पाहिजे पाहिजे म्हणजे हे रॉयल मागणे आहे. नाव झाले पाहिजे, मान मिळाला पाहिजे, शान पाहिजे, प्रेम पाहिजे, कोणी मला विचारले पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी हदच्या गोष्टी आहेत. तपस्येचा अर्थ आहे संपूर्ण पवित्र बनणे. रॉयल आत्म्याचा चेहरा आणि वागणूक दोन्हीही सत्यताची सभ्यता अनुभव करवेल.
तसेही रॉयल आत्म्यांना सभ्यताची देवी म्हणतात, कारण त्यांचे बोलणे, पाहणे, चालणे, खाणे पिणे, उठणे बसणे प्रत्येक कर्मात सभ्यता दिसेल. जसे सूर्याला कोणी लपवू शकत नाही, तसेच सत्यते सत्यतेला कोणीही लपवू शकत नाही. कोणते कारणही नाही आणि कोणी व्यक्तीही नाही. सत्य नेहमी सत्य आहे. सत्यताची शक्ती सगळ्यात जास्त महान आहे. ओम शांती.